नमस्कार, मी भीमराव बोखारे आणि आपण पाहत आहात BBC माझा न्यूज. BBC माझा न्यूजच्या सर्व प्रेक्षक वर्गांचे या भागामध्ये, विशेष भागामध्ये स्वागत आहे. आज आपण आलो आहोत धामणगाव या ठिकाणी. सध्या वसमत विधानसभेमध्ये एक मोठी प्रचाराची रणधुमाळी चालू झाली आहे आणि काही तास प्रचाराचे बाकी आहेत. यामध्ये प्रत्येक उमेदवार आपापल्या नशीब आजमावण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रत्येक जण, प्रत्येक कार्यकर्ता आरोप करत आहे, प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या पद्धतीने प्रचार करत आहेत. असेच आज आपण धामणगाव या ठिकाणी आलो आणि धामणगाव या ठिकाणी गावचा विकास झाला का, नाही झाला तर का नाही झाला, किंवा मागील 5 वर्षात काही कामं झाले का, या भागामध्ये आपण विशेष गावकऱ्यांशी काही चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम गावकरी आहेत. दादा, मागील 5 वर्षात वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
हो, झाला ना.
का झाला किंवा काय झाला?
सर्व काय पांधन रस्ते झाले, त्यानंतर सभामंडप झाले, पण या जवळपास 80 गावामध्ये बंदिस्त जिम दिल्या त्यासाठी तरुणासाठी. त्याच्यानंतर आमच्या गावात पण विकास झालेला आहे. पेवर ब्लॉकचं काम दिलेलं आहे. त्याच्यानंतर ते वरलाकडे रस्ता दिलेला आहे. त्या सभामंडप सामान नेऊन पडलेलं आहे गावामध्ये. असे भरपूर काही कामं झाली ना.
बरं, शिल्लक कुठले काम आहेत?
कुठले?
गावामधले शिल्लक कुठले काम आहेत?
नाही, जेवढ्या मागण्या केल्या होत्या त्या आमच्या हिशोबानं, तर त्या मागण्या पूर्ण भैयासाहेबांनी केल्या. शेडचं मटेरियल, शेडची मागणी केली होती, ते सुद्धा मटेरियल येऊन पडलेलं आहे आणि ते पण काम पूर्ण होऊन जाईल.
दादा, वसमत विधानसभेमध्ये गावचा विकास झाला असं काही कार्यकर्ते म्हणतात, आपलं काय मत आहे?
नाही, विकास झाला नाही. आम्ही ज्या वेळेस आमदार आमचे आता राजू नवघरे जे रनिंग मधले आमदार आहेत, त्यांनी 5 वर्ष अगोदर ज्या वेळेस आम्ही त्याला ज्या मागण्या मागितल्या होत्या, त्या मागण्यामध्ये आमचा बारेपूरवाडी ते जवळा रोड हे आट्या जोडायचा होता. हा, त्यांनी आम्हाला शब्द दिला, शब्द फिरवला. आम्ही त्याला 750 मताची लीड दिली, त्यांनी ते शब्द पूर्ण केला नाही.
मागील 5 वर्षात तुम्ही विद्यमान आमदारांचं काम केलं?
हो, आम्ही काम केलं ना. आम्ही 750 मताची लीड दिली पेटीमध्ये. आज निवडणुकीच्या तोंडावर जर कुठलंही काही जरी आणून टाकतो म्हणलं तर त्याला अर्थ नाही, कारण आम्ही त्यावेळेस बिगर कसे काही न घेता आमदार केला आणि आज जर आमदार त्याला पुन्हा आमदार व्हायचं म्हणून जर ते काही आणून टाकतो म्हणलं आणि टाकलं तर त्याला काय अर्थ नाही ना.
निवडणुकीच्या तोंडावर कामं व्हायलेत असं वाटायले का?
हा, निवडणुकीत
निवडणुकीच्या तोंडावर कामं व्हायलेत असा आरोप आहे.
हो, आम्ही लीड दिली आणि मी लीड दिली हे शक्य नाही. पूर्ण गाव लीड देत असते, पूर्ण गावाला अधिकार राहते आणि मी असं करतो आणि मी तसं करतो हे शक्य नाही होणार. तुम्हाला तर माहीतच आहे. मी लीड दिली, आम्ही लीड दिली, तसं होणार नाही. गावचा नागरिक राहते, सर्व गावकरच्या नागरिकांना.
नाही, निवडणुकीच्या तोंडावर विकास कामं टाकल्या जातात असं मत आहे.
आम्हाला सांगा तुम्ही, दांडेकर साहेबांना 10 वर्षे कामं केले, त्यांनी या 5 वर्षामध्ये काम कोणते केले, काय केले आणि वैयक्तिक रस्ते मागण्या मागितल्या असतील तर त्यांचं त्यांना माहित, आम्हाला माहित नाही.
दांडेगावकर साहेबांनी काय कामं केले, सर्वात महत्वाचा मुद्दा हे आहे. थोडा तुम्ही बोला फक्त.
दांडेगावकर साहेब ज्या वेळेस आमदार झाले, हा, आमच्या आमदार निधीमधून साहेबांनी हॉट मिक्स 3 किलोमीटर धामणगाव ते औंढा रोड ते धामणगाव, हा? पाणी पुरवठ्याची योजना कुठली भारत निर्माणची होती त्यावेळेस ती पाणी पुरवठ्याची योजना केली. गावामध्ये जे समाज कार्य जिथे होते ते दोन्ही समाज मंदिर, मागासवर्गीय वस्तीमध्ये समाज मंदिर आणि मराठी समाजाचं जे समाज मंदिर आहे ते दांडेगावकर साहेबांच्या हातानेच केलेलं आहे. हा. आणि
जे कामं झाले ते दांडेगावकर साहेबांच्याच हातावर झाले, याच्यावर काय मत आहे आपलं?
आता पण सर्व शेतकरी माझ्यासोबत आहेत की सूर्यकांताबाई पाटलांना जे खासदार होते तेव्हा त्यांना तिकडे पूल दिलाय. शेतकरी माझ्या समोर आहेत, तुम्ही शेतकऱ्याला विचारू शकता. तुम्ही आहेत शेतकरी इथं कुठं, त्यांना बोलवा ना.
दादा घेऊ नंतर ते विषय घेऊ पुन्हा.
कोणा दिलेला रस्ता त्यांना बोलवा त्यांना. हो हो बोला ना.
दुसरा एक प्रश्न आहे, आणि त्याच्या अगोदरच्या 20 वर्ष या काळामध्ये फरक काय?
फरक आहेच ना,
काय फरक आहे नेमका?
कारण एवढे आमचे फरक एवढाच आहे की आमदार राजूभाई नवघरे, आमदार राजूभाई नवघरे सर्वसामान्याचे आमदार आहेत. आणि आपण जर समजा आपण जर म्हणलो आमचे वैयक्तिक समजा सामान्य माणसाचं काम हे पडले तर डायरेक्ट आपण भैयाला बोलू शकतो, डायरेक्ट फोन लावू शकतो. त्याच्यानंतर डायरेक्ट कोण्या मोठ्या गावातल्या पुढाकाराची कोण्या नेत्याची मध्यस्थी करायची गरज नाही. कारण
दांडेगावकर साहेबाकडे तुम्ही डायरेक्ट जाऊ शकत नाहीत का?
कसं जाऊ शकत, बाहेर कुत्रं बांधलेलं राहते, मदत काय जाऊ शकणार आपण?
दादा जाऊ शकत नाहीत असं मत आहे,
हो, ते त्यांचं मत आहे, ते त्यांचं मत आहे ते, आमचं मत नाही.
तुमचं मत काय या संदर्भात?
आमचं मत ज्याला कोणाला असते, आमचे माजी सरपंच आहेत धामणगावचे, त्यांचं मत घ्या, त्याला विचारा की जाऊ शकते का नाही शकते. मग
तालुक्यातील मागील 5 वर्षात तुमचा प्रश्न तुमच्या परिसराचा काही विकास झाला असं वाटतंय का?
हो ना, वाटते ना, झाला ना, भरपूर विकास झाला.
काय विकास झाला?
आमचा रस्ता झाला, गावातली कामं झाले, बऱ्याच लोकांच्या अडचणी मान्य झाल्या.
ते जे कॅनलवरला पूल दिलेलं ते कोणी आहे?
आम्ही ते लय 15 वर्षाच्या अगोदरचा काळ आहे. तिथं भैयासाहेब सुद्धा त्याच्यासोबतच होते.
अच्छा, हा.
सूर्यकांताबाईच्या काळातला पूल झालेला आहे ते खासदारकीच्या फंडातून. त्याच्यामध्ये भैयासाहेब सुद्धा दांडेगावकर सोबतच होते.
माजी सरपंचांनी सांगितलं की ते पूल हा जयप्रकाशजी दांडेगावकर साहेबांनी दिलाय.
हो, दिला ना, पण त्याच्या सगळ्याची संमती आहे ना. दांडेगावकर साहेब होते, खासदार फंडातला होता, राजूभैया नवघरे होते, सगळ्याच्या संमतीतून ते झालेलं आहे.
विकासप्रिय नेतृत्व कोण असेल भावी आमदार यावेळेस?
बाह्य आमदार राजूभैया नवघरेच आहेत.
वसमत तालुक्यात मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
<clears throat> Vasmat तालुक्यामध्ये तर विकास झालेलाच आहे. विकास हे करायचं काम आपण जे ग्रामपंचायतच्या पातळीवर आपण विकासाचं जे बोलतो, विकासाचं जे राजकारण करायचं आहे, त्यात लोकांनी एक वेळ सांगावं, तुम्ही आमच्या ग्रामपंचायतचा विकास करण्यासाठी तुम्ही काय केलं? महत्वाचा मुद्दा आहे ग्रामपंचायतचा विकास.
ग्रामपंचायतचा सुद्धा विकास झाला नाही असं काय गाव?
ना, ग्रामपंचायतचा मेन कणा हे आमदार असते. कुठलाही निधी जर द्यायचा तर आमदारांना निधी द्यायला पाहिजे ते, आणि आमदारांनी कुठलाही निधी दिलेला नाही.
म्हणजे माणसं पाहून आमदारांनी निधी दिला असं म्हणायचं का तुम्हाला?
हा, नाही ना, दिला नाही ना आम्हाला.
निधी दिला.
मग गावाला निधी हे झाला, आमचं सर्वसाधारण माणसाचं काम आम्ही वैयक्तिक राजू नवघरे साहेबाकडे गेल्यानंतर आमचं वैयक्तिक आम्ही पर्सनली गेल्यानंतर एका शब्दावर आमचं काम झालं. विकास का नाही होत? तिथं जावं लागेल ना आपल्याला, विकासाचा मुद्दा घेऊन कोणता तरी जावं लागेल ना. आम्ही बिनविरोध तुम्हाला ग्रामपंचायत निवडून दिली. विकासाचं हे ग्रामपंचायतच्या पातळीवर विकास करायचं काम तुमचं आहे, सरपंचाचं. नवघरे साहेब येऊन इथं थोडीच विकास करणार आहेत.
पंचायतच्या मार्फत विकास निधी आला नाही विद्यमान आमदारांचा, असं गावकऱ्यांचं काही मत आहे, तुमचं काय मत आहे?
मी तर समजा ग्रामपंचायतचा मेंबर नाही, पण तरी बी ग्रामपंचायतचा मेंबर असल्यामुळं ग्रामपंचायतीचं तेवढं मला माहित नाही. एक मुद्दा मुपला एकच आहे, नवघरे साहेब का आमच्या विरोधात नाही किंवा आम्ही त्याच्या विरोधात नाही असं काही नाही, पण आम्हाला एकच आहे की ओबीसीतून मराठा आरक्षणासाठी आम्ही मुद्दाम दांडेगावकर साहेबाकडे जाणार आहोत.
मराठा आरक्षणाचा आला, दांडेगावकर साहेब मराठा आरक्षणाविषयी एक शब्द कुठं बोललेला दाखवा तुम्ही. नवघरे साहेबाच्या क्लिप किती क्लिप आहेत, रस्त्यावर रस्त्यावर जाऊन नवघरे साहेब मराठा समाज आरक्षणाविषयी बोलतात.
दुसरा एक विषय आहे त्याच्यामध्ये आपल्या मनोज जरांगे पाटलांनी एक शब्द वापरले, ज्याला पाडायचं त्याला पाडा आणि ज्याला आणायचं त्याला आणा.
तुम्ही हे
तर हा जो अस्पष्ट जे बोलले ते कोणासाठी लागू आहे?
मनोज जरांगे पाटील हे बी म्हणलेले आहेत की आपल्या समाजाला आपल्या आरक्षणाला जे सपोर्ट करेल त्या आमदाराला तुम्ही निवडून आणा. नवघरे साहेब बघा तुम्ही किती वेळ सभागृहात बोललेले आहेत आरक्षणाविषयी. दांडेगावकर साहेबाची एक क्लिप दाखवा तुम्ही.
की आपलं नवघरे साहेबाचा किंवा दांडेगावकर साहेबाचं काही एक नाही याच्यामध्ये, की मनोजदादा जरांगे पाटीलने जे सांगितलं, जे सत्तेमध्ये आहेत त्याला रपारप पाडा. त्याच्यामुळं आम्ही आता दांडेगावकर साहेबाकडे चालू. जरांगे पाटलाच्या म्हणण्यानुसार आम्ही दांडेगावकर साहेबाकडे.
बरोबर, सत्ता चालू आहे, सत्तेमधले पाडा हे जरांगे पाटलाचं स्टेटमेंट आहे. पण जरांगे पाटलांनी हे बी सत्य स्टेटमेंट दिलं होतं की बा जे आपल्याला आमदाराचं नाही दिलेले आहेत, कोण कोण तरांनी आरक्षणाला सत्ता आमच्या पाटला आपण उभं राहिलं, हे सगळ्या सर्वांना सांगितलेलं आहे.
काय मत आहे, काय मत आहे आपलं?
मी दांडेगावकर साहेबाला करीत होतो, पण जे 1.5 वर्ष संघर्ष आहे मराठा मोर्चा, तर दांडेगावकर साहेब एक पाण्याची बॉटल सुद्धा दिसले नाही, दिसले कोट अजिबात नाही. ऐका, त्याच्यानंतर
नाही, नाही, शंकर एक महत्वाचा मुद्दा आहे. डॉक्टर साहेब पाण्याला वाटताना
हो ना, हो ना. नाही, नाही.
तुम्ही जेव्हा मला मतदान तेव्हा मतदान त्यावर काय मत आहे आपलं?
हो ना, त्या ठामपणे येतं. जरांगे पाटलांना असं आहे की जे आमदार नाव पण सगळ्या आहेत, त्याच्यापैकी राजूभाई नवघरे पण असे की त्यांना रोज भूमिका आहे, तर मुळे आमचा राजूभाई नवघरे
आमदार आमदार
भागार विषय काय नाही. राजूभाई आमचं मतदान गावातून भरघोस मत यायला हे राहील, 100 राहील. अरे समजा एक म्हणायले या सगळ्या आमचं भैयाकडे होतं, पण ते कामं केले नसतील, पण 100% केले.
मामा
जी जरांगे पाट भूमिका लिहिली ती का सभागृहात मांडली, ती का तुमच्या सरकार बांधवांसमोर मांडली, ती मी का रसोली. आणि याच्या काळात जेव्हा आरक्षणाची मागणी होती मराठी मोर्चाची, तेव्हा आमदारांना कोणत्या याला मोह काहीच नव्हतं, तेव्हा सोबत माणूस रस्त्यावरची लढायला तयार होता.
भावी आमदार
भावी आणाय परमनंट आमदार नवघरे.
कुठे का झालं नाही, कुठं धामणगाव कोण रस्त्यात आणि म्हातारगाव कोण्याच प्रकारे रस्ता झालेला नाही.
हो म्हणाले आम्ही.
नाही, विद्यमान राजूभाई नवघरे आहेत, जयप्रकाशजी दांडेगावकर माजी मंत्री, तर तुम्ही विकास कोणी केला?
हो. हो.
विद्यमान आमदारांनी, बरोबर आहे ना?
नाही नाही, आमदारांना.
चालू. मग यावेळेस मतदार भावी आमदार कोण असेल असं मला
आमदार दांडेगावकर.
काम कोणी केले?
राजूभाईनेच केले.
येणारा निवडून उमेदवार कोणी आहे?
राजूभाईच येणार.
त्याच्या गावकऱ्याची समस्या होती, ती समस्या ह्या साहेबाकडे मान्य नाही केला. माझ्या छोट्या सामान्य मला भयानक एका शब्दात काम पूर्ण केले. नेते म्हणायच्या गाव ज्येष्ठ की काम ते वैयक्तिक काम असतील, पण गावकऱ्या जे सामान्य प्रश्न होते मंडपचे ते भैया साहेबांना सर्वसामान्य कार्यक्रमावर एक गावकर विश्वास ठेवून पूर्ण केले भैया साहेबांना. ते नसतील का ज्येष्ठांचे गावातील तर त्यांची नसतील सर्व करायचे काम साक्षीनं सर्व माणसावर विश्वास ते कामं झाली.
भावी आमदार भैया.
100% भावी आमदार नाही दुमत नाही, कारण आम्ही भैया साहेबासोबत ठामपणे एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे म्हणून बोलायलो मी.
बरं, मागील 5 वर्षामध्ये भैया साहेबासोबत जयप्रकाश दांडेगावकर पण होते, दांडेगावकर गेले, पण सर्वसामान्य लोक सुद्धा काही जण गेले, याच्यावर आपलं काय मत आहे?
सर्वसामान्य कोणीच गेलेलं नाही, सर्वसामान्य भैया साहेबासोबत आहेत. तुम्हाला येणाऱ्या 23 तारखेला सर्वसामान्य सोबत ते येणाऱ्या 23 तारखेला कळल की भैया साहेबासोबतचा विषय निश्चित आहे. 23 तारखेला तुम्हाला कळून जाईल.
त्यांना सांगितलंय रोड आतापर्यंत मुदडा 3 ट्रम्पला आमदार होते, दांडेगावकर साहेब होते. पूर्ण हे जे आहेत ना आतापर्यंत राष्ट्रवादीला मतदान होतं त्या रस्त्याच्या शेतकऱ्याचं, आखाडेवाल्याचं, आणि जे समजा ते रोड पास करून पलीकडे जातात ना त्या शेतकऱ्याचं पूर्ण मुद्रा साहेबाला मतदान होतं. पण एवढ्या वर्षात ते रस्ता झाला नाही. भैयासाहेब आले त्यावेळेला आपण मागणी केली, रस्ता झाला, मंजूर झालाय, सगळं झालंय. भैयासाहेबांना हे सुद्धा समजून सांगितलंय की हा रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचा असल्यामुळं कोणता गुत्तेदार त्याचं ते हे भरीत नाही. आणि आता हा रस्ता मंजूर झाल्यामुळं हा रस्ता मंजूर झालेला आहे आणि ते आता होणारच आहे. समजा भावी आमदार राजूभाई नवघरेच राहणार.
भावी आमदार कोण असेल?
गोरगरिबाचे आमदार म्हणजे राजूभाई नवघरेच आहे.
आता रस्ता मंजूर झाला, रस्ता मंजूर झाला, रस्ता मंजूर झाला. राजूभाईने आम्हाला तीनदा सांगितलंय. आता किती 2024 चालू, 2021 ला येऊन आमच्या रोडला नारळ फोडलं, म्हणले तुमचा रोड होणार आहे, आम्ही वरून मंजूर करून आणलाय, आमच्या स्वतःच्या फंडामधून करू द्या. आम्ही म्हणलो ठीक आहे बा. आम्ही एक वर्ष दुसऱ्या दिवाळीची वाट पाहिली. दुसरी दिवाळी राजूभाईला म्हणलं, राजूभाई म्हणले थांबा आता काय करतो, तुमचा रस्ता म्हणले मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत टाकतो. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत रस्ता टाकला, तिथून रस्ता टाकला, तिथून रस्ता टाकला. आम्हाला आले का, आम्ही भेटलो जाऊन 4-5 वेळेस भेटलो. तिथे जाऊन भेटल्यावर म्हणले तुमचं सिमेंटचा रस्ता आपलं डांबरीकरण नाही, डांबरीकरण नाही. तिथून म्हणले पुन्हा म्हणले तुम्हाला डांबरीकरणार जमीन कच्ची आहे, तुम्हाला सिमेंटचा रोड देतो, सिमेंटचा रोड देतो. ते झालं. आणखी आता 5 वर्ष झाले राजूभाईचे, आम्हाला रस्ता का भेटला नाही. आता स्थानिक मुद्दा सोडा तुम्ही, स्थानिक मुद्द्याचा विषय नाही आम्हाला.
भावी आमदार कोण असेल मग?
वरच्या हा राजूभाईबद्दल नाही, कोणाबद्दल आकस नाही, आम्हाला विषय वरच आहे. आता राजूभाईची होती भाजपसोबत आहे. भाजपवाले सरळ सरळ म्हणतात आम्ही मराठा समाजाला ओबीसी मध्ये येऊ देणार नाही. आता ओबीसी मध्ये मराठा समाज टिकणार आरक्षण ओबीसी मध्ये, आणि आम्हाला कोणत्याच गोष्टीवर राजूभाईला कोणत्याच गोष्टीवर विरोध नाही. आता यांची कोणासोबत आहे? भाजपवाल्यासोबत. भाजपवाले म्हणजे बामणी कावा करणारे माणसं. या माणसाला मतदान करणं म्हणजे आपला निव्वळ चुत्यापणा व्हायला. म्हणून आमचं
मराठा समाज किती पट आता भैयासाहेबाच्या पाठीमागे राहील?
आता मला तर वाटतंय गावातला मराठा समाज 70% राजूभाईच्या सोबत आहे.
हा हा, राजू दांडेगावकर, दांडेगावकर साहेब, सॉरी, हा, दांडेगावकर साहेबांसोबत 70% मराठा समाज आहे.
राजू भैया सोबत आहे.
इतर समाज 100% राहील राजूभाईच्या पाठीमागं सांगता येत नाही, पण दांडेगावकर साहेबांच्या पाठीमागं 70% मराठा समाज आहे.
कोणाच्या मागे किती समाज आहे हे फक्त कोणा मी माझ्या मनात जे आहे ते सांगणार, पण येत्या 23 तारखेला कोणाच्या मागे किती समाज आहे हे तुम्हाला कळणार आहे, आम्हाला कळणार आहे. आणि विशेष म्हणजे आता यांनी सांगितलं की बाबा बीजेपी वाले सांगायले की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटू देणार नाही, पण एखाद्या पक्षाचं मला स्टेटमेंट आणून द्या, कोण्याही पक्षाचं, की ते पक्ष म्हणला की बाबा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, बीजेपी सोडून कोण्याही पक्षाचं, मी त्या पक्षाला मतदान करतो. कोण्याही पक्षात, शरद पवार असू द्या, उबाठा असू द्या किंवा तुमचा काँग्रेस पक्ष असू द्या, दाखवा ना असं कोणता पक्ष म्हणला.
यावेळेस तुम्ही मतदान कोणाला करणार मग?
मी यावेळेस पक्ष बघून नाही तर माणूस बघून मतदान करणार आहे. गोड गरिबाचं नेतृत्व, मराठा समाजासाठी झटणारं नेतृत्व आणि प्रत्येक सामान्य माणसाचा आवाज म्हणजे राजूभाई आहे. सर्वसामान्य माणसाला तिथं जाऊन बोलता येतं, सर्वसामान्य माणसाच्या मागण्या जो व्यक्ती ऐकून घेतो, ज्याला आपल्या पदाचा अभिमान नाही, असा माणूस म्हणजे केवळ एकमेव राजूभाई नवघरे.
तुम्ही हे आरक्षणाचा मुद्दा एक बाजूला सोडा. आपण मराठा समाज म्हणजे 100 90 99 95% मराठा समाज शेतीवर अवलंबून आहे. शेतीवर तर तुम्ही गणित लावा. आता काँग्रेसचा ज्यावेळेस काळ होता त्यावेळेस सोयाबीनला भाव होता 6,000 आणि तेलाचा भाव होता 60 रुपये. आज तुम्ही विचार करा, तेलाचा भाव आहे 150, सोयाबीन आहे 4,000. हे कोणत्या हिशोबावर गणित लागायले? शेतकऱ्याचा माल आलाय की आयात करायचा, निव्वळ व्यापाऱ्यासाठी काम करायचं? आता हे सरकार व्यापाऱ्याचं आहे की शेतकऱ्याचं आहे? आम्ही आता आता
तुम्हाला काय म्हणायचं नक्की, शेतकरी कोणाच्या हिताचा आहे, आपलं सरकार कोणाच्या हिताचं आहे
महाविकास आघाडीचं सरकार हे शेतकऱ्याच्या विकासाचं आहे.
आणि चालू सरकार कोणाच्या विरोधात आहे?
चालू सरकार सरळ सरळ शेतकरी मराठा समाजाच्या विरोधात आणि व्यापारी लोकांच्या सोबत आहे.